महाराष्ट्रीयन मराठी उद्योजकांसाठी एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत हे ब्रीदवाक्य असलेल्या सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्ट संघटनेच्या नगर शाखेचा शुभारंभ नुकताच झाला असून नगर शाखेच्या चेअरमनपदी अवधूत मोबाईल शॉपीचे संचालक अजित पवार, सेक्रेटरीपदी धीरज सारडा, खजिनदारपदी सचिन शिरसाट यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही संघटना संपूर्ण भारतभर कार्यरत आहे. आता नगरच्या व्यावसायिकांना व्यवसाय वृद्धीसाठी संघटनेच्या माध्यमातून मदत होणार आहे आणि मार्गदर्शन सुद्धा मिळणार आहे. कार्यक्रमाचा शुभारंभ नुकताच क्लबचे चेअरमन अशोक दुगाडे यांच्या हस्ते आणि सेक्रेटरी विनीत बनसोडे, सहसेक्रेटरी सुहास फडणीस, उद्योजक जयंत खाकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. नगरमधील सर्व प्रकारच्या व्यावसायिकांनी या संघटनेत सभासद होऊन आपल्या व्यवसाय वृद्धीसाठी एकत्र यावे असे आवाहन संघटनेचे नाशिक नगर region head Amol Kasar, deputy region head Sagar Hase, Ashwini Kulkarni तसेच संगमनेर शाखेचे chairperson doctor Sagar Gopale, secretary Annasaheb Thorat आणि विनायक ससे यांनी केले आहे. सॅटर्डे ग्लोबल ट्रस्ट ही चळवळ ब्रिज इंजिनियर स्वर्गीय माधवराव भिडे यांनी 2000 साली सुरू केली. महाराष्ट्रीयन मराठी माणसाने उद्योग व्यवसायातून लक्ष्मीची उपासना करावी, एकमेकांना मदत करून व्यवसाय वृद्धी करावी अशी या संघटनेची संकल्पना आहे. यामध्ये उत्पादक, तंत्रज्ञ, सल्लागार, व्यावसायिक आणि विविध सेवा पुरवणारे यांचा समावेश आहे. संघटनेने आपला विस्तार आता फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर गुजरात, मध्य प्रदेशपर्यंत केला आहे. नगरमध्ये 97व्या शाखेचा शुभारंभ करून संघटना शतकपूर्तीकडे वाटचाल करत आहे. आतापर्यंत नगरमधील अजित पवार, नंदेश शिंदे, डॉक्टर गोवर्धन पांडुळे, सचिन शिरसाट, धीरज सारडा, डॉक्टर सोमनाथ भास्कर, उदय भणगे, प्रसाद तोडमल, दीपक कारंडे, गोविंद काळे यांच्यासह 50 उद्योजक आणि व्यावसायिक या प्रवाहात सामील झाले आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.